दर्शको, यंदा महाराष्ट्रातल्या विधानसभेची निवडणूक ही कमालीची गाजणार आहे. या विधानसभेसोबतच सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला विधानसभेची देखील चर्चा आता चांगली जातानाचं चित्र पाहायला मिळतंय. या सांगोला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या सत्ताधारी असलेले आमदार शहाजीबापू पाटील, त्यांचे सहकारी असलेले दीपक आबा साळुंखे आणि त्यांच्या अपोजिट साईडला म्हणजे समोर साईडला उभे असलेले देशमुख कुटुंबातले दोन वारसदार. होय, या सगळ्यांच्या मध्ये ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. परंतु सध्या सांगोल्याचा जर निकाल बघितला किंवा सांगोल्याची एकूण परिस्थिती बघितली तर सांगोल्यामध्ये दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ पुन्हा एकदा होऊ शकतो हे चित्र यंदा पाहायला मिळणार आहे. होय, कारण गणपतराव देशमुखांचे दोन्ही नातू, एका बाजूला डॉक्टर babasahebdeshamukh आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर अनिकेत देशमुख हे परस्परांच्या विरोधात उभं राहतील अशी चर्चा सध्या सांगोल्याच्या मतदारसंघामध्ये आहे. आणि ही चर्चा खरं तर देशमुख कुटुंबांना आणि देशमुखांच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना न परवडणार आहे. कारण सध्या कुठेतरी एका बाजूला शहाजीबापू पाटील आणि दुसऱ्या बाजूला दीपक आबा हे ऐन वेळेला एकमेकांसोबत जुळवून घेतील आणि दोघांपैकीचा एक उमेदवार हा विधानसभेच्या रिंगणात असेल असं बोललं जातंय. परंतु पलीकडच्या बाजूला मात्र त्या ठिकाणी babasahebdeshamukh आणि अनिकेत देशमुख हे सध्या कुठं जुळवून घेताना चित्र पाहायला मिळत नाही. परंतु या दोन गटानं जर वेळेतच नाही जुळवून घेतलं तर सांगोल्यामध्ये दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो आणि पुन्हा एकदा पाठीमागच्या वेळेला अगदी थोड्या मतामध्ये निवडून आलेले शहाजीबापू पुन्हा एकदा निवडून येतील हे मात्र नक्की. नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी म्हणालो तसं ही सांगोल्याची विधानसभेची निवडणूक ही यंदा अत्यंत चुरशीची असणार आहे. कारण सध्या सांगोला विधानसभेच्या निवडणुकीच्या पोटामध्ये अनेक पद्धतीची गणित बांधली जात आहेत. एका बाजूला सत्ताधारी असलेले शहाजीबापू पाटील हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले जातील असं बोललं जात असताना दुसऱ्या बाजूला त्यांचे सहकारी ज्यांनी त्यांच्या निवडणुकीमध्ये मोलाचं योगदान दिलं होतं ते दीपक आबांनी देखील चांगलीच तयारी केल्याचे चित्र पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या पद्धतीचे इव्हेंट, रॅल्या या माध्यमातून आपण देखील या आमदारकीसाठी उत्सुक असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. परंतु या दोघांमध्ये नेमकं काय होईल, ही निवडणूक चौरंगी लागेल, तिरंगी लागेल का दुरंगी लागेल या पद्धतीच्या चर्चा सध्या मतदारसंघामध्ये होत आहेत. परंतु ऐन टायमाला शहाजीबापू पाटील आणि दीपक आबा हे जुळवून घेतील आणि दोघांपैकी एक उमेदवार मैदानामध्ये असेल असं बोललं जातंय. परंतु पलीकडच्या बाजूला मात्र अनिकेत देशमुख आणि babasahebdeshamukh यांचं काय, देशमुख कुटुंबातली ही दोन्ही नातवंड एकमेकांसोबत जुळवून घेणार का, यांचे जवळचे कार्यकर्ते एकमेकांशी जुळवून घेणार का, हा सध्या सगळ्यात महत्त्वाचा आणि चर्चेचा प्रश्न आहे. खरं तर 2019च्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगोल्यामध्ये शहाजीबापूंचा विजय हा अगदी काही मतांचा होता. या निवडणुकांमध्ये ऐन वेळा आलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी या निवडणुकीमध्ये शहाजीबापूंना चांगलीच फाईट दिली होती. गणपतराव देशमुख यांचे पारंपरिक विरोधक म्हणून त्या ठिकाणी शहाजीबापूंची ओळख होती. गणपतरावांनी रिटायरमेंट घेतल्यानंतर त्या ठिकाणी शहाजीबापूंच्या विरोधामध्ये अनिकेत देशमुख मैदानामध्ये उभे राहिले. ऐन टायमाला मिळालेली उमेदवारी, त्यानंतरची त्यांची तयारी यातून त्यांचा अगदी काही मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु या विजयानंतर शहाजीबापू मैदानामध्ये काम उतरून कामाला लागले. परंतु अनिकेत देशमुख यांनी मात्र आपल्या शिक्षणासाठी परतीची वाट धरली. त्यानंतर देशमुखाचा हा संपूर्ण गट अस्वस्थ राहिला. आपल्याला नेतृत्व नसल्यामुळं आणि नेता नसल्यामुळं हा गट कमालीचा अडचणीत येत असल्याचं पाहून याच कुटुंबातमधले डॉक्टर babasahebdeshamukh पुढे सरसावले आणि यांनी या संपूर्ण गटाचा ताबा घेतला.
गणपतराव देशमुख यांच्यासारखी विचारसरणी, त्यांच्यासारखं चालणं, बोलणं, शांत आणि स्मितभाषी स्वभाव यामुळे गणपतराव देशमुखांच्या नंतर अल्पावधीतच डॉक्टर babasahebdeshamukh यांना मतदारसंघातून चांगली पसंती मिळू लागली. त्यांच्या पाठीमागं जनवर्ग जमा होऊ लागला. तरुणांमध्ये त्यांची चांगल्या पद्धतीची क्रेज तयार होऊ लागली. युवक वर्ग त्यांच्या पाठीमागं जमायला लागला. गणपतराव देशमुखांच्या सोबत काम केले त्यांचे जुने सवंगडी त्यांच्या अवतीभोवती पुन्हा एकदा दिसू लागले आणि गणपतरावांच्या नंतर जेवढं प्रेम आबासाहेबांवर तेवढंच प्रेम बाबासाहेबांवर असं म्हणत त्या ठिकाणी babasahebdeshamukhांच्या भोवती हा संपूर्ण वर्ग जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. खरं तर अनिकेत देशमुखांनी ही निवडणूक लढवली असताना शिक्षणासाठी ते परत गेल्यामुळं मोकळा पडलेला हा संपूर्ण गट त्या ठिकाणी babasahebdeshamukhांनी हाताळला आणि अडचणीत येणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांना मदतीचा हात द्यायला सुरुवात केली. यातूनच त्यांनी चांगल्या पद्धतीनं पुढच्या आमदारकीच्या बांधण्याला देखील सुरुवात केली. केडरच्या बेसवर काम असेल, तरुणांमधलं काम असेल किंवा मतदारसंघामधल्या वेगवेगळ्या विकास कामाच्या संदर्भातल्या अडचणी असेल, यासाठी babasahebdeshamukh यांनी मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहज उपलब्ध होणारा, लोकांच्या हाकेला धावणारा आणि कुठल्याही पद्धतीचा बडेजाव न करता अगदी साधी राणी आणि उच्चसरणी विचारसरणी असलेला हा नेता लोकांना हळूहळू भावू लागला. त्यामुळं त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये babasahebdeshamukhांचं वजन वाढू लागलं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी अनिकेत देशमुखांनी या संपूर्ण निवडणुकांमध्ये एंट्री केली आणि मग पुन्हा एकदा babasahebdeshamukh की अनिकेत देशमुख हा वाद कुठेतरी देशमुख परिवारामध्ये घडताना चित्र पाहायला मिळतंय. खरं तर दोन्ही बाजूचे काही कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, परंतु दोन्ही बाजूचे काही कार्यकर्ते आक्रमक देखील आहेत. खरं तर एका बाजूला त्या ठिकाणी अनिकेत देशमुखांचं आणि शहाजीबापूंचं जमेल, परंतु अनिकेत देशमुखांचं आणि बाबासाहेबांचं जमणार नाही असं देखील बोललं जातंय. एवढा टोकाचा विरोध हा या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. परंतु या दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी जर विचार केला तर त्या ठिकाणी या दोघांच्या भांडणामध्ये जर तिसऱ्याचा लाभ झाला तर पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगोला मतदारसंघातून देशमुखांची सत्ता जाऊ शकते. आणि मग पाठीमागच्या वेळची 5 वर्ष, या वेळची 5 वर्ष, अशी सलग 10 वर्ष जर देशमुख कुटुंब सत्तेपासून वंचित राहिलं तर देशमुख कुटुंब तर अडचणीत येणारच आहे, परंतु त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांची देखील मोठी कोंडी होणार आहे. त्यामुळं या दोघांनी आपापसातला वाद मिटवून जर एकत्र आले, आपलं वैचारिक वैर, आपल्या कुटुंबांमधली भांडणं ही जर त्यांनी घरातल्या घरात मिटवली आणि त्या ठिकाणी दोन्ही देशमुखांपैकी एक देशमुख जर त्या ठिकाणी मैदानामध्ये राहिले तर त्या ठिकाणी शहाजीबापूंचा सहज पराभव होऊ शकतो, असं चित्र मध्यंतरी आलेल्या एका सर्वेमधून पाहायला मिळत होतं. त्यामुळं नेमकं अनिकेत देशमुख थांबतायत का babasahebdeshamukh थांबतील, दोघांच्या नेमक्या तयाऱ्या कुठपर्यंत आलेत, दोघांचे कार्यकर्ते काय म्हणतायत, वरिष्ठ पातळीला हे जर प्रकरण गेलं असेल तर ह्या दोघांपैकी कुणाला शांत बसवलं जातं आणि कुणाला कुणाच्या पाठीमागं लावलं जातं, यावरून देखील या निवडणुकीचा बराच कौल त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. परंतु तुर्तास जरी या सांगोल्याच्या निवडणुकीपुरतं बोलायचं झालं तर देशमुखांमधल्या या वादाचा त्या ठिकाणी फायदा हा तिसऱ्याला होऊ नये आणि पुन्हा एकदा हा संपूर्ण देशमुखांचा गट त्या ठिकाणी सत्तेपासून वंचित राहून कार्यकर्ता अडचणीत येऊ नये असं जर वाटत असेल तर या दोन देशमुखांना एकत्र बसावं लागेल. फक्त दोन देशमुखच नाही तर त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना देखील विचार करावा लागेल की आपल्या वैयक्तिक भांडणामध्ये जर तिसऱ्याचा लाभ होणार असेल आणि पुन्हा एकदा देशमुखांचं कुटुंब या सत्तेपासून लांब राहणार असेल तर तोटा हा आपल्याला आहे, कार्यकर्त्याला आहे आणि सर्वसामान्य जनता देखील त्या ठिकाणी विचार करणार आहे.
त्यामुळे कुठेतरी या दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी एकत्र बसायची गरज आहे. babasahebdeshamukh aniketdeshamukh यांनी जुळवून घेतलं आणि त्या ठिकाणी परस्परांच्या सहकार्यानं जर ही निवडणूक लढवली तर यंदा ही निवडणूक फक्त 400-500 मतांनी घालवली होती, ती पुन्हा निवडून येणं तितकंसं त्या ठिकाणी जड असणार नाही. कारण मध्यंतरी आलेल्या सर्वेमध्ये babasahebdeshamukh आमदार होतील असं सांगितलं जात होतं. त्यानंतर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं काही ग्राउंड रिपोर्ट घेतले आणि त्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मराठा समाजासहित सर्व समाज हा त्या ठिकाणी डॉक्टर babasahebdeshmukhांच्या पाठीमागे असल्याचे चित्र पाहायला मिळालं. परंतु नंतर मध्यंतरी त्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगोला तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मताधिक्य हे शहाजीबापूंच्या विचाराच्या बाजूला म्हणजेच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मिळाल्यानं पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये शहाजीबापूंचीच हवा असल्याची चर्चा झाली आणि शहाजीबापूंचं पारडं जड असल्याचं सांगितलं गेलं. खरं तर शहाजीबापूंनी या मतदारसंघामध्ये कमालीचा विकास निधी आणलाय, परंतु या विकास निधीला दुर्दैवानं टक्केवारीची किनार आहे. शहाजीबापूंनी विकास कामं केली, परंतु त्यामध्ये टक्केवारीची चर्चा जास्त रंगली असं बोललं जात असताना ही टक्केवारी बापूंच्या अंगलट तर येणार नाही ना, हा दुसरा प्रश्न या निमित्तानं रंगला जातोय. शहाजीबापूच्या अडचणीची दुसरी पायरी म्हणजे शहाजीबापूंनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदेच्या सोबत जाणं पसंत केलं. यानंतर त्यांच्यावर बसलेला गद्दारीचा शिक्का आणि फक्त इतकंच नाही तर त्या बंडखोरीनंतर त्यांनी काही झाडी, काही हॉटेल आणि काही डोंगर हा जो त्यांचा डायलॉग गाजला, यातून ही बंडखोरी आणखीन तीव्र झाली. त्यामुळे सामान्य मतदारामध्ये शहाजीबापूंच्या या बंडखोरीमुळे त्यांच्याबद्दल एक वेगळाच राग निर्माण झालाय. त्यातच त्या काळामध्ये शहाजीबापू यांचा काही झाडी, काही डोंगर, काही हॉटेल हा डायलॉग गाजला आणि बापूंवरची नाराजी आणखीन वाढली होती. बापूंचं हे बंड असेल, बापूंची टक्केवारीची किनार असेल, त्यांचं वय असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्यंतरी त्यांचं झालेलं ऑपरेशन आणि आजारपण असेल, या सगळ्यामुळे शहाजीबापू पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्या गतीनं काम करू शकतील का, प्रचार करू शकतील का, या पद्धतीच्या चर्चा त्या ठिकाणी बोलल्या जातात. अशातच त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला त्यांचे सहकारी असलेले दीपक आबा देखील चांगली तयारी करत असल्यामुळं दोघांमध्ये नेमकं कोण ही चर्चा सध्या मतदारसंघामध्ये आहेच. परंतु या सगळ्याच्या मध्ये या देशमुख भावंडांनी जर जुळवून घेतलं, एकमेकाच्या कार्यकर्त्यांनी जुळवून घेतलं आणि जवळच्या लोकांनी जर त्या ठिकाणी आपापसामध्ये मिटवून वरिष्ठ पातळीला जर हे प्रकरण हाताळलं तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा सांगोला तालुक्याला देशमुखांचा आमदार मिळू शकतो. त्यामुळे दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी विचार करायची गरज आहे. त्यातच आतली चर्चा अशी आहे की सध्या दोन्ही गटामध्ये अशी काही कार्यकर्ते आहेत की ज्या कार्यकर्त्यांना या दोन नेत्यांनी, या दोन भावंडांनी एकत्र यावं असं वाटत नाही. कदाचित या दोघांनी वेगळं राहण्यातच त्यांचा स्वार्थ असेल, कदाचित या दोघांनी एकत्र येऊ नये यासाठी त्या ठिकाणी काम करणाऱ्या या यंत्रणेला तिसऱ्या बाजूनी रसद देखील पुरवली जाऊ शकते. परंतु या सगळ्याचा विचार करायचा आहे तो या दोन देशमुख भावंडांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला, कुणीतरी आपल्यामध्ये फूस लावायचं काम करतंय का, कुणीतरी आपल्यामध्ये अंतर वाढवण्याचं काम करतंय का, आपल्या विजयासाठी आपल्या भावंडांमध्ये कुणीतरी पाचर मारण्याचं काम करतंय का, याचा विचार देखील कार्यकर्त्यांना करायची गरज आहे. आज babasahebdeshmukhांचे कार्यकर्ते आणि अनिकेत देशमुखांचे कार्यकर्ते जर आपापसात भिडत असतील तर कुणीतरी असं असणार आहे की ज्याचा आनंद घेत असणार आहे, ज्याचा फायदा त्याला उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. त्यामुळे निश्चितच उद्याची विधानसभेची निवडणूक ही जर पुन्हा एकदा त्या ठिकाणी babasahebdeshamukh किंवा अनिकेत देशमुख यांच्यासाठी लढायची असेल, देशमुख कुटुंबाचा आमदार व्हावा वाटत असेल, देशमुख कुटुंबाच्या सभोवताली असलेल्या कार्यकर्त्यांचा लाभ व्हावा असं वाटत असेल तर या दोन भावंडांना आपापसातील भांडणं मिटवावी लागणार, आपापसातला वाद मिटवावा लागेल, एकमेकांमधला दुखावलेली मनांची माफी मागून पुन्हा एकदा एकत्र यावं लागेल.
देशमुख परिवार म्हणून एकसंध लढावं लागेल, गणपतराव देशमुखांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जावा लागेल, त्यांच्यासारखं आदर्श काम करू असं म्हणावं लागेल, तरच त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये कुठेतरी त्या ठिकाणी पुन्हा एकदा देशमुख कुटुंबाकडे ही सत्ता येणार आहे. नाहीतर या दोघांच्या मध्ये तिसराचा लाभ नक्की होणार आहे. आणि मग तिसरा कोण असणार, शहाजी बापू असणार का दीपक आबा साळुंखे पाटील असतील, हे मात्र पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये सांगोल्याच्या प्रत्येक गावांमध्ये जाऊन, सांगोला शहर असेल, ग्रामीण असेल, प्रत्येक लोकांशी भेटून आपण तिथल्या नागरिकांशी बोलून तिथला जनतेचा कौल देखील जाणून घेणार आहोत. आणि तिथल्या काही राजकीय अभ्यासकांशी बोलत असताना नेमकं सांगोल्याचं गणित कसं असणार, सांगोल्याची जनता काय करणार, सांगोल्याचे कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत, कुठले सुटलेत, कुठले सुटायचे बाकी आहेत, नेमकं घडले काय, घडवलंय कोणी, या सगळ्या गोष्टीच्या चर्चा त्या ठिकाणी येत्या विधानसभेच्या संपूर्ण 3 महिन्याच्या काळामध्ये करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र माझाशी जोडून राहायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. धन्यवाद.